चला आज बनवूया ताकातली भेंडी. ताकातली भेंडी म्हणजे ती उपवासासाठी पण चालते ता भेंडी, आणि असं पण तुम्ही खाऊ शकता भाज भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत पण खूप छान लागते. त्याच्यासाठी भेंडी घेतलेली आहे, याला आता मोठी मोठी कापून घ्यायची आहे. कोथिंबीर आणि वरईचा भात आहे, वरईच्या भाताबरोबर आपण उपवासाची भाजी बनवूया. आणि ताक घेतलेला, शेंगदाणे आहे ते भरड भरड कुटून घ्यायचे आणि हिरवी मिरची. चला बघा भेंडी अशी कापून घेतलेली आहे उभी, शेंगदाण्याचा बी बारीक जाडसर असा कूट करून घेतलेला आहे. आणि भगर आहे, नंतर बनवू, पहिला भाजी टाकून घेऊया. तूप टाकायचं आहे थोडंसं. आता टाकूया जिरं, आता हिरवी मिरची. खूप छान लागते ही भाजी, उपासाला पण खा आणि असे पण खाऊ शकता. आता भेंडी टाकून आपण परतून घेऊया भेंडीला. आता चवीप्रमाणे मीठ. आता टाकूया शेंगदाण्याचा कूट. कूट थोडाच टाकायचा आहे. आता हे पण परतून घेऊया. कूट टाकल्याच्या नंतर परतून घेतलेलं आहे. आता टाकायचं आहे ताक, आणि ताक टाकल्यावर सतत हलवत राहायचं आहे. याला उकळी फुटेपर्यंत आपल्याला ढवळतच राहायचं आहे. चला भा-, भा-, भाजी आपलं उकळेपर्यंत आपण भगर ठेवून देऊया वरईचा भात शिजायला उपवासासाठी. याच्यात पण थोडंसं मीठ टाकू. चला आता याला आरामात शिजून देऊया. इकडं वरईचा भात पण ठेवलाय. चला झाली आहे भाजी तयार बघा. अगर तुम्हाला याच्यामध्ये गूळ थोडा घालायचा असला तर घालू शकता. चला बनवा तुम्ही पण अशा प्रकारे उपासाला भगर आणि ताकातली भेंडी. हिरवी कोथिंबीर चालते का उपासाला? कमेंट करून सांगा मला. ना अगर चालत असले तर मग तुम्ही टाका, नसन चालत तर नका टाकू कोथिंबीर. आमच्या गावाकडे तर का पहिले कोथिंबीर वगैरे काहीच नाही, फक्त हिरवी मिरची टाकायची, जिरं पण नव्हते टाकत, पण आता सगळंच टाकायला लागलेत, त्याच्यासाठी मला माहीत नाही आहे. कमेंट करून सांगा मला कोथिंबीर चालते का उपासाला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, कमेंट करून सांगा. चला भात पण झालेला आहे वरीचा इकडं. चला आपली ताकातली भेंडी तयार आहे फराळासाठी. वराईचा भात, वराईच्या भातात तूप टाकलं ना खूप छान लागतो वराईचा भात. हे थोडंसं चिप्स. चला मग आता व्हिडिओ आवडला असेल तर पटकन सबस्क्राईब करून लाईक करा आणि कमेंट करा. तुम्ही साधी पण भाजी अशी बनवून खाऊ शकतात भाताबरोबर आणि चपातीबरोबर, खूप छान लागते. मी तर पहिल्यांदा चपातीबरोबर आणि भाकरीसोबतच खाल्ली होती, मला खूप आवडली होती, माझ्या मुलीने बनवली होती, मी आज बनवली. चला.